Hello everyone, welcome to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत नागपूर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस ची जाहिरात आलेली आहे. त्यासाठी सिव्हिल इंजिनियरची दोन अशी पदे आहे. ज्युनियर इंजिनियरची छत्तीस आणि सिव्हिल इंजिनियर असिस्टंटची दीडशे जागा निघालेली आहे. त्यासाठी आपल्याला बघायचे आहे की नेमका आपला सिलेबस काय असणार आहे आणि एक्झाम पॅटर्न काय असणार आहे, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. अकॅडमीमध्ये नागपूर मनपा दोन हजार पंचवीस नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. त्यासाठी आपले पद आहे कनिष्ठ अभियंता सहाय्यक आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. आणि बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकाचे विश्लेषण, सर्व विषयाचे record lecture, test series, e books, notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा आणि आपण लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतो. बॅचची फीस आहे थ्री थाउजंड रुपीज आणि वन इयर व्हॅलिडिटी सुद्धा आहे. बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five seven seven six zero, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करू शकता. आता आपण बघणार आहोत की आपल्याला NMC साठी नेमका सिलेबस काय असू शकते हे आपण बघणार आहोत. आपल्याला बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल हाच एक सब्जेक्ट असणार आहे, त्यानंतर कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी, त्यानंतर सर्वेइंग आणि नेक्स्ट आहे estimation and costing and valuation, construction planning and management. Then आपल्याला नेक्स्ट असणार आहे irrigation engineering, then hydraulics and fluid mechanics आणि जिओटेक्निकल इंजिनिअरिंग. नाइन्थ आहे transportation and highway engineering, tenth आहे एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग अँड इलेव्हन्थ आहे डॉक्स, मॉक्स अँड एअरपोर्ट. हे आपल्याला सिलेबस असणार आहे. तसंच आता आपण बघणार आहोत की कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी आपल्याला आपला एक्झाम पॅटर्न काय आहे. आपला एक्झाम पॅटर्न आहे मराठी आपल्याला फिफ्टी क्वेश्चन असणार आहेत, इंग्लिशचे फिफ्टी क्वेश्चन असणार आहेत, बौद्धिक चाचणीचे फिफ्टी क्वेश्चन, सामान्य ज्ञानचे फिफ्टी क्वेश्चन, तांत्रिकचे फोर्टी क्वेश्चन. आपल्याला सिक्स्टी फोर्टीच्या वेटेज आहे. तसंच आपल्याला सिक्स्टी क्वेश्चन नॉन टेकची आणि फोर्टी क्वेश्चन टेकची असणार आहेत. आपल्याला सिक्स्टी क्वेश्चन वन ट्वेंटी गुणांसाठी असणार आहेत आणि फोर्टी क्वेश्चन हे एट्टी गुणांसाठी आपल्याला असणार आहे. तसंच आपल्याला दोनशे मार्क्सचा पेपर आहे आपला. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की आपल्याला आपलं सेकंड आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. यासाठी पण आपल्याला सेम एक्झाम पॅटर्न असणार आहे. मराठी, इंग्लिश, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक यामध्ये पण आपल्याला सिक्स्टी फोर्टीचे असणार आहे. त्यामध्ये सिक्स्टी क्वेश्चन आपल्याला वन ट्वेंटी गुणांसाठी आणि फोर्टी क्वेश्चन एट्टी गुणांसाठी हा पण आपला दोनशे मार्क्सचा पेपर असणार आहे. तर तेच आपल्याला नागपूर महानगरपालिकेचे दोन पोस्ट आहे आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे, ज्युनियर इंजिनियर आणि सिव्हिल इंजिनियर असिस्टंट. तसेच आता अकॅडमीमध्ये नागपूर मनपा दोन हजार पंचवीस नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. त्यासाठी तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीच्या मोबाईल क्रमांकावर कॉन्टॅक्ट करा. मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five seven seven six zero यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करू शकता. आणि बॅचची फीस आहे थ्री थाउजंड रुपीज आणि वन इयर व्हॅलिडिटी सुद्धा आहे. Thank you. Video आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा.